मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज ओबीसी समाजाच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीला सकल ओबीसी समाजाचे नेते उपस्थित राहणार आहेत. मुंबईमध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या मराठा समाजाच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात जी आर काढला होता. हा जी आर जाहीर केल्यानं ओबीसी समाजाचं आरक्षण धोक्यात येईल अशी भीती अनेक ओबीसी संघटनांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे हा जी आर रद्द करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या मागणीच्या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांनी ही बैठक बोलावल्याचं कळतंय.
नाही, आम्ही विरोध केला नाही. सकल ओबीसी महामोर्चांनी त्यांना विरोध केला, त्या कारण त्यांची भूमिका या जी आरच्या समर्थनार्थ होती. त्याबद्दलचं चीड आणि राग आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये हा जी आर रद्द करावा ही मागणी असेल आणि ही मागणी करत असताना ओबीसींचे काही एक दोन प्रमुख मागण्या आहेत, पण मुख्यत्वे आम्हाला तो जी आर रद्द करावा अशीच मागणी सकल ओबीसी समाजाची आहे.
अनेक ओबीसी संघटनेंनी मोर्चे काढले होते, त्या सगळ्या संघटनेचं आज मुंबई इथे सह्याद्री अतिथीगृहामध्ये बारा वाजता बैठक आहे. मला वाटतं की निश्चितच याच्याचा तोडगा निघणार, जे संघटना आहे त्यांचं समाधान आजच्या बैठकीतनं होणार हे मला खात्री आहे. जी आर मागे घेण्याबद्दल नसून त्या जी आरमध्ये काही शब्द किंवा काही वाक्य जे चुकीचे, ज्याचं इंटरप्रिटेशन कुठेतरी चुकीचं होऊन राहिलं, त्या संदर्भात या बैठकीत चर्चा होणार आणि मग त्या शेवटी ठरवणार की काय याच्यात करणार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.